नमस्कार मंडळी, आज होळीचा उत्सव, त्यामुळे आज तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण सगळेच जण जाणतो की होळी का केली जाते आणि ती होळीची सुरुवात कधीपासून झालेली आहे. पुराणकथेतून नारायणाचा प्रसिद्ध भक्त प्रल्हाद त्याच्या आयुष्यात त्याच्याच पित्याने आणि त्याच्या आत्तेने ओढून आणलेला हा समर प्रसंग, प्रत्यक्ष देह जाळण्याचा प्रसंग मोठा संकट घेऊन समोर आला होता. संकटे ही अशीच असतात की अचानक येतात. आपल्या दैवताच्या नामाचा घोष, त्याचं स्मरण, त्याचं चिंतन, त्याच्याविषयी असलेली अपार श्रद्धा, यातून ज्याने युगायुगांतरी फुलवलेला भक्तीचा आदर्श तो होता प्रल्हाद. लहानपणापासून नारायणाचा भक्त, नारायणाला स्वतःच दैवत मानणारा भक्त या प्रल्हादाला विविध प्रकारे मारण्याचा प्रयत्न त्याच्या पित्याने अर्थात हिरण्यकश्यपूने केला. कधीतरी डोंगरावरून ढकलून दे, पायात सर्पनाग सोडून दे, तर कधी उकळत्या तेलाचे चटके देऊन त्या प्रल्हादाचे हाल हाल कर. पण प्रल्हाद या सगळ्या बाबींनी बदला नाही, त्याच्या भक्तीत फरक पडला नाही. आपल्या शत्रूचा उदो उदो करणारा आपला पुत्र आपल्याच घरात मोठा व्हावा आणि आपल्या समोर त्यांनी त्याचा उदो उदो करावा याचा संताप हिरण्यकश्यपूला होता. कारण विष्णूचा त्याला बदला घ्यायचा होता. त्याचा भाऊ हिरण्याक्ष याचा वध नारायणाने वराहरूप घेऊन केला होता. त्यामुळे विष्णूचा प्रतिशोध, सूड आणि आपल्या भावाच्या हत्येचं ऋण फेडायचं होतं हिरण्यकश्यपूला. म्हणून तो सारखा सारखा द्वेष करत होता नारायणाचा. प्रल्हादाची माता सुनीती, जी नारदांच्या आश्रमात राहून भगवत भक्त कृपांकित झाली होती, तिच्या पोटी हा भगवत भक्त निपजला. जो भागवत आहे त्या भक्ताचे भगवंत कोणत्याही संकटकाळी रक्षण करतातच. होलिका जी हिरण्यकश्यपूची बहीण होती, तिला वरदान प्राप्त होतं की अग्नीपासून तिला भाजले जाणार नाही. याचाच फायदा घेऊन मी प्रल्हादाला या लाकडाच्या रचनेत अग्निप्रज्वलित करून मांडीवर घेऊन बसेन, त्यात तो जळून जाईल आणि मी माझ्या प्राप्त वरदानामुळे जिवंत राहीन, हा होलिकेचा भ्रम होता. घडलंही तसंच, फक्त घडलं ते उलटं होतं. प्रल्हाद सुरक्षित राहिला आणि होलिका मरून गेली. दुष्टशक्तीवर सुष्ट शक्तीचा विजय झाला. कुविचारांवर सुविचारांचं प्राबल्य ठरलं. हिंसेवर अहिंसेने मात केली. तिरस्कारावर भगवत प्रेमाची सरशी झाली. थोडक्यात ही कथा कुविचाराला, द्वेषाला, तिरस्काराला जाळा, आपल्यातल्या नारायण तत्वाला, ब्रह्मतत्वाला ओळखा, तो जे सत्य आहे आणि जो आपल्यात आहे याची जाणीव देणारी ही कथा आणि हा उत्सव आहे. म्हणून आजही हा सण भारतभर मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो, कारण सत्य, नीतिमत्ता, चांगुलपणा, वाईटांवर चांगल्या विचारांचा विजय प्राप्त होत असतो हे या सणातून आपल्याला प्रकर्षाने जाणवतं. अविचार, अहंकार, लोभ, द्वेष याचा नाश करण्याचा संदेश देणारा हा आदर्श सण आहे. आजच्या विज्ञान किंवा भौगोलिकदृष्ट्या वसंत ऋतूच्या आगमनाचं सूचक आहे हा सण. होलिकात्सव झाल्यानंतर पुन्हा नवी पालवी फुटेल, प्रकृती पुन्हा बहरेल याची ही साध आहे, याची ही खूण आहे. सामाजिक ऐक्याचा, प्रेमाचा संदेश देणारा हा सण प्रत्येक भारतीयांच्या मनात असलेली समतेची, समानतेची भावना उद्दीपित करणारा, सगळ्यांना एकत्र जोडणारा सण आहे. जुने विचार जाळा, अविचार जाळा आणि पुन्हा नव्या पालवीसारखं प्रगतीसाठी प्रगतीसाठी नव्या विचारांची कास धरा. जगात केवळ एकच सत्य, शाश्वत सत्य आहे आणि तो आहे तुमच्या आमच्यात नांदणारं चैतन्य रूप. त्यावर प्रेम करा, वैर विसरा, त्यातूनच जगण्याचा खरा आनंद मिळेल. तेव्हा होलिका जळून जाईल आणि सुविचार जिवंत राहतील. होळीच्या खूप खूप शुभेच्छा.